Cricket I P L बरोबरच आता लोकसभा निवडणुकांच्या निकालावर सुद्धा सट्टा लावला जातोय आणि मुंबई सट्टा बाजारचा अंदाज सुद्धा समोर आलेला आहे आणि त्यानुसार इंडिया आघाडीला सर्वाधिक जागा मिळणार असल्याचं या अंदाजामध्ये सांगण्यात आलंय. पण मात्र कोणत्या राज्यामध्ये कोणतं सीट लागेल, किती सीट लागतील याचा अंदाज या संपूर्ण याच्यामध्ये सांगितलेला आहे. जर आपण पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुका पार पडत आहेत आणि आता सर्वांचं लक्ष निवडणुकीच्या निकालाकडे लागलेलं आहे. पण मात्र निवडणूक निकालाआधीच सर्वांचं लक्ष तो कोणत्या राज्यामध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील हेच सांगणार आहे. जर आपण पाहिलं तर सर्वात पहिले सुरुवात करूया गुजरात राज्यापासून. गुजरात राज्याचा जर आपण विचार केला तर या गुजरात राज्यामध्ये एकूण ज्या जागा आहेत त्या जागा आहेत सव्वीस जागा आहेत लोकसभेच्या आणि या सव्वीस जागापैकी इंडिया आघाडीला सहा जागा मिळतील, तर भाजपला या ठिकाणी वीस जागा मिळणार असल्याचं या अंदाजानुसार स्पष्ट करण्यात आलं आहे. गुजरात नंतर नंबर येतो महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि या अठ्ठेचाळीस जागापैकी इंडिया आघाडीला तीस जागा मिळू शकतात आणि या ठिकाणी भाजपला अठरा जागा मिळू शकतात असा अंदाज या सट्टे बाजारामध्ये लागलेला आहे. जर आपण पाहिलं तर भाजपला काहीही करून मिशन फोर्टी फाईव्ह म्हणजे पंचेचाळीस आकडा गाठायचा होता, पण मात्र या ठिकाणी जागाच मिळताना दिसत आहेत. यानंतरचं राज्य आहे ते म्हणजे तेलंगणा. तेलंगणामध्ये एकूण लोकसभेच्या सतरा जागा आहेत आणि सतरापैकी पंधरा जागा या इंडिया आघाडीला मिळतील, तर भाजपला फक्त दोन जागा तेलंगणामध्ये मिळू शकतात असा अंदाज यामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे आंध्र प्रदेश आणि आंध्र प्रदेशमध्ये एकूण पंचवीस जागा आहेत लोकसभेच्या आणि या ठिकाणी इंडिया आघाडीला दहा जागा मिळू शकतात, बी जे पीला तीन जागा मिळू शकतात, तर इतर म्हणजे इतरांना या ठिकाणी बारा जागा मिळू शकतात असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. यानंतरचं राज्य आहे ते म्हणजे कर्नाटक आणि कर्नाटकमध्ये एकूण लोकसभेच्या अठ्ठावीस जागा आहेत आणि या अठ्ठावीस जागापैकी इंडिया आघाडीला वीस जागा मिळू शकतात, भाजपला इथं आठ जागा मिळू शकतात असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. यानंतरचं राज्य आहे केरळ आणि केरळमध्ये एकूण लोकसभेच्या जागा आहेत वीस, यापैकी इंडिया आघाडीला वीसच्या वीस जागा मिळू शकतात, बी जे पी इथं खातंसुद्धा ओपन करू शकत नाही असं या अंदाजामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतरचा राज्य आहे ते म्हणजे तामिळनाडू आणि तामिळनाडूमध्ये एकूण लोकसभेच्या एकोणचाळीस जागा आहेत आणि या एकोणचाळीस जागापैकी एकोणचाळीस जागा या इंडिया आघाडीला मिळणार असल्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आला आहे. या ठिकाणी सुद्धा बी जे पीला खातं उघडता येणार नाही, एकही जागा येणार नाही असं या अंदाजामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतरचं राज्य आहे राजस्थान आणि राजस्थानमध्ये एकूण एकूण पंचवीस जागा आहेत लोकसभेच्या आणि पंचवीस जागापैकी इंडिया आघाडीला दहा जागा मिळू शकतात, तर भाजपला या ठिकाणी पंधरा जागा मिळू शकतात म्हणजे पाच जागा इंडिया आघाडीपेक्षा राजस्थानमध्ये जास्त मिळू शकतात असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. यानंतरचं राज्य आहे ते म्हणजे उत्तर प्रदेश आणि भारतातल्या सर्वाधिक जागा या उत्तर प्रदेश राज्यात आहेत. इथं एकूण लोकसभेच्या ऐंशी जागा आहेत आणि या ऐंशी जागांपैकी इंडिया आघाडीला अडतीस जागा मिळू शकतात, तर भाजपला इथं बेचाळीस जागा, महायुतीला इथं बेचाळीस जागा मिळू शकतात असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. यानंतरचं राज्य आहे ते म्हणजे दिल्ली आणि दिल्लीमध्ये लोकसभेच्या एकूण सात जागा आहेत आणि या सात जागांपैकी तीन जागा या इंडिया आघाडीला मिळू शकतात, तर भाजपला या ठिकाणी चार जागा मिळणार असल्याचं या अंदाजानुसार सांगण्यात आलेलं आहे. यानंतरचं राज्य आहे ते म्हणजे हरियाणा आणि हरियाणामध्ये एकूण लोकसभेच्या दहा जागा आहेत. या दहा जागांपैकी इंडिया आघाडीला पाच जागा मिळू शकतात, तर बीजेपीला पाच जागा मिळू शकतात असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. यानंतरचं राज्य आहे पंजाब आणि पंजाबमध्ये एकूण लोकसभेच्या तेरा जागा आहेत. या तेरा जागांपैकी इंडिया आघाडीला बारा जागा मिळू शकतात, तर भाजपला या ठिकाणी फक्त एकाच जागेवर समाधान मानावं लागेल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. यानंतरचं राज्य आहे ते म्हणजे उत्तराखंड आणि उत्तराखंडमध्ये एकूण लोकसभेच्या पाच जागा आहेत. या पाच जागांपैकी दोन जागा या इंडिया आघाडीला मिळू शकतात, तर बीजेपीला या ठिकाणी तीन जागा मिळू शकतात असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. यानंतरचं राज्य आहे ते म्हणजे जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीरमध्ये एकूण सहा जागा आहेत लोकसभेच्या आणि या सहा जागांपैकी पाच जागा या इंडिया आघाडीला मिळू शकतात, तर भाजपला इथं केवळ एकाच जागेवर समाधान मानावं लागेल असं या अंदाजानुसार वाटतंय. यानंतरचं राज्य आहे बिहार आणि बिहारमध्ये एकूण चाळीस जागा आहेत लोकसभेच्या. या चाळीस जागांपैकी इंडिया आघाडीला पंचवीस जागा मिळतील, तर भाजपला या ठिकाणी पंधरा जागा मिळतील असा अंदाज या सर्वेच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. यानंतरचं राज्य आहे ते म्हणजे मध्य प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये एकूण एकोणतीस जागा आहेत लोकसभेच्या आणि या एकोणतीस जागांपैकी दहा जागा इंडिया आघाडीला मिळू शकतात, तर बीजेपीला या ठिकाणी एकोणीस जागा मिळताना दिसतोय. अशा पद्धतीचे चित्र आपल्याला या दोन राज्यामध्ये बघायला मिळते. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे पश्चिम बंगाल आणि पश्चिम बंगालमध्ये एकूण बेचाळीस जागा आहेत लोकसभेच्या आणि या बेचाळीस जागांपैकी इंडिया आघाडीला तीस जागा मिळू शकतात, तर भाजपला बीजेपीला या ठिकाणी बारा जागावर समाधान मानावं लागेल असंच या अंदाजामधून लक्षात येते. यानंतरचा जो राज्य आहे ते आहे ओडिशा आणि ओडिशामध्ये एकूण एकवीस जागा आहेत लोकसभेच्या आणि या एकवीस जागांपैकी बारा जागा या इंडिया आघाडीला मिळू शकतात, तर नऊ जागा या भाजपला मिळू शकतात असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येतोय. यानंतरचं राज्य आहे छत्तीसगड आणि छत्तीसगडमध्ये एकूण लोकसभेच्या अकरा जागा आहेत आणि अकरा जागांपैकी इंडिया आघाडीला सात तर बीजेपीला चार जागा मिळताना सध्या तरी दिसतंय. यानंतरचं राज्य आहे झारखंड आणि झारखंडमध्ये एकूण लोकसभेच्या जागा आहेत चौदा आणि या चौदा जागांपैकी सात जागा इंडिया आघाडीला तर सात जागा या बीजेपीला मिळू शकतात असं या अंदाजानुसार वर्तवण्यात आलेलं आहे. यानंतरचं राज्य आहे ते म्हणजे आसाम आणि आसाममध्ये एकूण चौदा जागा आहेत लोकसभेच्या. या चौदा जागांपैकी सहा जागा इंडिया आघाडीला तर आठ जागा बीजेपीला मिळू शकतात असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. जर आपण पाहिलं तर देशामध्ये टोटल एकूण पाचशे त्रेचाळीस या जागा आहेत आणि पाचशे त्रेचाळीस पैकी इंडिया आघाडीला तीनशे अठ्ठेचाळीस जागा मिळू शकतात तर बीजेपीला या ठिकाणी एकशे पंच्याण्णव जागा मिळू शकतात असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. जर आपण पाहिलं तर हे केवळ अंदाज आहे, हे काही खरं चित्र नाही. निवडणूक निकालानंतर खरं चित्र स्पष्ट होईल आणि सत्य काय ते समोरच येईल. शेवटी बाजार जरी असला तरी त्यामध्ये अंदाजानुसार सगळं काही चालतं, पण मात्र सत्यात कश-, कशा पद्धतीनं काय होईल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.